नमस्कार. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था, Ambajogai, 28 जून संस्थेचा 73वा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या सर्व सभासद मंडळींना मनपूर्वक शुभेच्छा. 28 जून 1951 या साली या संस्थेची स्थापना Ambajogai शहरामध्ये 5 शिक्षक यांच्या एकत्रित विचाराने, संघ स्वयंसेवक यांच्या विचाराने संस्थेची स्थापना झाली आणि आज 73 वर्ष त्याला पूर्ण होत आहे. ही संस्था एका विशिष्ट विचारावर, एका विशिष्ट विचाराचा ध्येय धोरण आणि या सर्व विचाराची बांधणी करत संस्थेचा आज संपूर्ण मराठवाडाभर देवगिरी प्रांतामध्ये या संस्थेचा विस्तार झालेला आहे. PG to KG किंबहुना KG to PGपर्यंत या संस्थेचा विस्तार आहे. 3 महाविद्यालय, प्रत्येक ठिकाणी शिशु गट व साधारणतः प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग, वसतिगृह, वाचनालय असे विविध क्षेत्रामध्ये संस्थेचा विस्तार आहे. गेली 73 वर्षापासून हे सर्व काम संस्थेचे अनेक शिक्षक स्वतःच्या योगदानानं, स्वतःचा वेळ देऊन हे काम अविरतपणे करत आहेत. आज संस्था एक वेगळ्या वळणावर येऊन थांबत आहे. आगामी काळामध्ये संस्थेचा अमृत महोत्सव आपण साजरा करणार आहोत. आज संस्थेचा वर्धापन दिनी मला निश्चित असं सांगावं असं वाटतं की संस्थेने जे ध्येय धोरणं जपलेली, तर आगामी 25 वर्षामध्ये संस्था कशा स्वरूपाची असेल, संस्थेची वाटचाल निश्चितपणे कशी असेल याचा पण सविस्तरतेनं विचार करायला आपण सर्वांनी पाहिजे. नेमकं आपल्या संस्थेमध्ये प्राथमिक, माध्यमिक, शिशुविहार तसेच महाविद्यालय याची आपण सुरुवात तर केली आहे, पण आगामी काळामध्ये समाजाला जे आवश्यक आहे कौशल्य विकास, नवीन शैक्षणिक धोरणानुसार या सर्व गोष्टीचा विचार करून संस्थेमध्ये ही नवीन नवीन दालनं आपण निश्चितपणे राबवली पाहिजेत. मला माहीत आहे संस्थेच्या ध्येय धोरणामध्ये शिक्षण हे व्यवसायाभिमुख नाही आहे, किंबहुना येथील कार्यकर्त्याला संस्थेच्या विकासामधून निश्चितपणे आर्थिक योगदान उभा करायचं नाही आहे, पण किमान कौशल्य आणि कौशल्य आधारित शिक्षणाचा जर आपण विचार केला तर निश्चितच अशी प्रोफेशनल कोर्सेस जर आपण समाजामध्ये गरजेनुसार दिली तर निश्चितच त्याच्यातून संस्था एक वेगळ्या नावानं ओळखली जाईल. खरं तर मराठवाड्यामधली ही सामान्य लोकांची अत्यंत उत्कृष्ट असली गुणवत्ताधारक दर्जा देणारी शिक्षण संस्था आहे. तमाम समाजाचा या संस्थेवर, इथल्या कारभारावर, इथल्या व्यक्तीवर, इथल्या रचनेवर त्यांचा विश्वास आहे आणि गेली 73 वर्ष हा विश्वास आपण पुढे नेत आहोत. पण आज आपल्याला उद्दिष्ट आपल्याजवळ जरी असलं तरी ते समाजाची गरज यानुसार ते ओळखून आपण पुढील वाटचाल करायची आहे. हे काम अर्थात एकट्याचं नाही. या ठिकाणी संपूर्ण मी व्यक्तींचं नाव जरी नाही घेतलं तरी संपूर्ण या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक व्यक्ती ज्या होऊन गेल्या आहेत, ज्यांनी संस्थेसाठी स्वतःचा वेळ तर दिलाच दिला, पण गरज पडेल तेव्हा आर्थिक योगदान पण दिलेलं आहे आणि संस्था आज समाजामध्ये एक नावलौकिक म्हणून उभी आहे. खरं तर प्रश्न खूप आहेत. एक प्रश्न सुटला तर दुसरा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होतो. या सर्व गोष्टीचा आपण विचार केला तर मला असं वाटतं की आपण आगामी येणाऱ्या अमृत महोत्सवामध्ये संस्थेची उभारणी कशा पद्धतीनं आणि संस्थेची वाटचाल कशा पद्धतीनं करावी याचा एक निश्चित आराखडा सर्वांनी मिळून करायला पाहिजे. आणि आपली संस्था तर मोठी आहेच आहे, पण तिला अजून नावलौकिक कशा प्रकारे प्राप्त होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तर सर्व सभासद असतील, सर्व शिक्षक असतील, सर्व शिक्षिका असतील आणि नॉन टीचिंगचा स्टाफ असेल, या सर्वांनी या संस्थेच्या उभारणीमध्ये दिलेलं योगदान, केलेली मेहनत आणि त्यातून झालेले समाजाला सर्व फायदे याचा विचार करता निश्चितच ही संस्था आपल्या सर्वांची आहे याची जाणीव होते. आणि अशीच जाणीव समाजामध्ये ही माझं गोष्ट आहे, ही माझी संस्था आहे, हे माझं वैभव आहे, अशा स्वरूपाची जाणीव सर्वांना व्हावी अशी मी सभासदांकडून तर अपेक्षा करतोच, पण येथील शिक्षक असेल, येथील परिवार असेल, या सर्वांना याची जाणीव होत राहील. निश्चितच या संस्थेचं काम करत असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अनेक चांगली कार्यकर्ते या संस्थेला दिली, किंबहुना त्या चांगल्या कार्यकर्त्याच्या आधारावर ही संस्था एक वेगळ्या दिशेने एक वेगळं अस्तित्व टिकवून चालत आहे. अशाच प्रकारची सर्वांकडून अपेक्षा पुन्हा एकदा व्यक्त करतो. या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना, सभासदांना, शिक्षकांना, शिक्षिकांना, नॉन टीचिंग स्टाफ असेल, या सर्वांना या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आगामी अमृत महोत्सवाची आपण योग्य दिशेनं वाटचाल करू असा संकल्प करतो आणि पुनश्च एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन संस्थेचा कार्यवाह या नात्याने संस्थेविषयी असलेली माझी ध्येय, माझी धारणा, माझ्या अपेक्षा आणि आपणा सर्वांचा सहकार याची मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.